सावधान, पुढचे 48 तास पावसाचे. जळगावसह या भागात लागणार वरुण राजाची हजेरी. राज्यात सध्या संमिश्र हवामानाचा अनुभव येत आहे. कधी थंडीचा कडाका तर कधी अवकाळी पावसाचं संकट राज्यावर निर्माण होत आहे. अशा थंडीचा जोर वाढलेला असताना आज आणि उद्या राज्यातील मध्य उत्तर महाराष्ट्रासह कोकण मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार आज जळगावातही पावसाची शक्यता आहे. तसेच पुढचे 4 दिवस परिसरातील किमान तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ होण्याची शक्यता देखील हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागानं मिळालेल्या माहितीनुसार भारताच्या दोन्ही बाजूला पश्चिम बंगालच्या खाडीत आणि अरबी समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाली आहे. 3 सायक्लोनिक सर्क्युलेशनचा प्रभाव आहे, याचा वातावरणावर मोठा परिणाम झालाय. देशातील दक्षिणेकडील राज्यात पाऊस तर उत्तरेकडे पाऊस आणि हाडं गोठवणारी थंडी असं संमिश्र हवामानाची स्थिती राहील. जळगावसह या जिल्ह्यात आज पाऊस. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील काही भागांमध्ये पुढच्या 48 तासात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानुसार जळगाव जिल्ह्यासह धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, रायगड, पालघरमध्ये रिमझिम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पुढचे 48 तास पावसाची शक्यता आहे. यासह कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात 4 दिवस ढगाळ वातावरण राहत किमान तापमानात चढ वाढ होण्याचा अंदाज आहे. सध्या जळगावसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढलाय. अनेक ठिकाणचं तापमान 10 अंशाच्या खाली गेलंय. त्यामुळे या भागात कडाक्याची थंडी जाणवत आहे. अशाच संमिश्र वातावरणाचा फटका देखील परिसराला बसत आहे. कधी अवकाळी पावसाचं सावट तर कधी ढगाळ वातावरण अशी स्थिती निर्माण होतीये. यामुळे शेतकरी चिंतेत दिसत आहेत. सावधान, पुढचे 48 तास पावसाचे. जळगावसह या भागात वरुण राजाची हजेरी. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.